समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. पलूसमध्ये राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता निर्माण झाली असून समाजाच्या हक्कासाठी सागर कांबळे लवकरच आपली राजकीय भूमिका उघड करण्याचे चिन्हे दिसू लागले आहेत. समाजातील वंचित घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी आणि सामाजिक समतेचा ठाम आवाज बुलंद करण्यासाठी सागर कांबळे लवकरच राजकीय रणांगणात अधिकृत पाऊल टाकण्याच्या तयारीत असल्याचे संकेत मिळत आहेत. समाजाच्या न्यायासाठी कोणतीही वाट सोडणार नाही या त्यांच्या ठाम वक्तव्यातून त्यांच्या भविष्यातील राजकीय धोरणाची झलक दिसू लागली आहे. सागर कांबळे हे स्थानिक समाजकार्य, युवा शक्ती संघटन आणि नागरिकांच्या मूलभूत अधिकारांसाठी दीर्घकाळ सक्रिय आहेत. त्यांच्या या सामाजिक कार्यामुळे जनतेत त्यांच्याबद्दल विश्वास आणि अपेक्षांची लाट निर्माण झाली आहे. ते सागर भाऊ या नावाने परिचित असून त्यांच्या सामाजिक कार्यामुळे ते सर्वांना आपलेसे वाटतात. आपला घरचा हक्काचा माणूस म्हणून सागर भाऊंकडे पाहिले जाते. पलूसमधील सध्याचे राजकीय वातावरण शांत असले तरी सागर कांबळे यांच्या संभाव्य प्रवेशामुळे नव्या समीकरणांची निर्मिती होणार यात शंका नाही. त्यांच्या समर्थकांचे म्हणणे आहे की हा आवाज फक्त समाजासाठी नाही तर संपूर्ण प्रशासनाला जागे करणारा ठरणार आहे. सागर कांबळे यांनी तरुणांना राजकीय शक्तीच्या मुख्य प्रवाहात आणण्याचा तसेच सर्वसमावेशक विकासासाठी स्थानिक पातळीवर नवीन लढा उभारण्याचा निर्धार केला आहे. कांबळे यांच्या भविष्यातील राजकीय घोषणेसाठी जनतेत उत्सुकता असून त्यांच्या भूमिकेने राजकारणाबरोबरच नेत्यांमध्ये खळबळ उडू शकते. तसेच आम्ही परिवर्तनासाठी तयार आहोत असे मत नागरिक व्यक्त करताना दिसत आहेत. सागर कांबळे येत्या काही दिवसात आपल्या राजकीय भूमिका, विचारधारा आणि जनतेसाठी तयार केलेला कृती आराखडा जाहीर करणार असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सागर कांबळे यांचा आवाज हा केवळ राजकीय घोषणा नसून समाजहिताच्या लढ्याला दिशा देणारा ठरणार का, याचे उत्तर काही दिवसात मिळणार आहे.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.